स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. कापूस उत्पादक शेतकरी या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात. या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा चॅनल स्पेशली आपण विशेषतः कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी बनवला आहे. म्हणजे या यूट्यूब चॅनलवरती जे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील हे स्पेसिफिकली कापूस या पिकासंदर्भातील असतील. या छोट्याशा क्लिपमध्ये आपण बघणार आहोत की जर आपल्याला काप कापूस पिकामध्ये जास्तीत जास्त पात्यांची संख्या वाढवायची असेल तर आपल्याला स्प्रे घेत असताना, फवारणी करत असताना कोणतं मॉलिक्यूल किंवा कोणतं टॉनिक घेतलं पाहिजे, कोणतं पी जी आर आपण घेतलं पाहिजे. बघा, येथे मी तुम्हाला दोन मॉलिक्यूलची नावे सांगणार आहे ज्यांचा वापर तुम्ही तुमच्या स्प्रेमध्ये करू शकता. जवळपास पंचेचाळीस दिवसाचा तुमचं हे प्लांट झाल्यानंतर तुम्ही जे स्प्रे घेता त्या स्प्रेमध्ये तुम्ही यांचा सम समावेश करायला पाहिजे. चांगल्या क्वालिटीचं बाजारात उपलब्ध असलेलं अमायनो ॲसिड असलेलं आपल्याला पी जी आर घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यासोबत त्या स्प्रेमध्ये जिथे आपण पी जी आर घेत आहोत त्या स्प्रेमध्ये आपल्याला जे दुसरं एक टॉनिक घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे ट्रॅकॅन्टानॉल ट्रॅक त्याचा आपल्याला वापर करायचा आहे. याचा वापर केल्यानंतर आपल्याला जो माल आहे किंवा जे स्क्वेअर फॉर्मेशन आहे, जे पाते लागण्याचं प्रमाण आहे ते आपल्याला वाढलेलं पाहायला मिळेल. त्याच्यानंतर पुढचे जे येणारे आपले स्प्रे असतील, फवारे असतील, त्या फवाऱ्यांमध्ये त्या फवारणींमध्ये आपल्याला हे लागलेला जो माल आहे हा माल कसा टिकवता येईल त्या दृष्टिकोनाने औषधींची निवड करत असताना या बाबी समोर ठेवून आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. सध्या या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. दोन.